संदेश देणारे महाकारुणिक गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा कोटी कोटी प्रणाम. उपस्थित असलेले भंतेजी आणि सुधानगर भंते, आज भीम जयंती 124वी जयंती आहे, 34, हां सॉरी. तर त्यानिमित्त सगळ्या बंधू भगिनींना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा. तर आज सांगायचं म्हणजे मला दोन गोष्टी सांगायच्या आहे. बाबासाहेबांनी आपल्याला तीन प्रकारचे दान दिलेले आहे. एक अभयदान, दुसरं आमिष दान, तिसरं धम्मदान. तर आपल्याला याच्यातून फार सुखमय जीवन जगायला मिळालेलं आहे. अभयदान म्हणजेच त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली. जसं ज्या प्रकारे ब्राह्मणांनी आपल्या भीमरावांना मारायचा खूप प्रयत्न केला, त्यांना पुढंच जाऊ द्यायचं नव्हतं, संविधान पण लिहू द्यायचं नव्हतं, खूप प्रयत्न केला. पण गांधीजींना नथुराम गोडसेंनी 3 गोळ्या मारल्या, चौथी आली त्याचा उलगडा झाला नाही, कारण ती ब्राह्मणांनी चौथी गोळी मारली होती. तर त्यांना असं वाटलं की आपण चौथी गोळी मारली याचा उलगडा झाला नाही आणि बाबासाहेबांना जर गोळ्या मारून ठार केलं तर आपण नक्की लोकांसमोर पुढे येऊ. त्याच्यामुळे त्यांनी तो प्रयत्न केला नाही आणि बाबासाहेब त्याच्यातून बहुतांश वाचले. आणि दुसरं दान म्हणजे आमिष दान. आपल्याला खूप पैसा, संपत्ती, धन सगळ्या प्रकारचे मिळवून दिलं. आणि बाबासाहेबांनी तिसरं दान दिलं ते धम्मदान. तर धम्मदान असं दिलं की बाबासाहेब म्हटले की ज्या समता, बंधुता आणि स्वतंत्रता जिथे असेल, ज्या धर्मात असेल तर त्या धर्माचा मी स्वीकार करेल. म्हणजेच त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तर आज मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली आणि स्त्रियांना फार हक्क आणि स्वातंत्र्य त्यांचे मिळाले. म्हणून मी आज इथं मोठ्या हक्काने बोलते आहे, त्याची बाबासाहेबांची पुण्य आहे म्हणून. तर यावर राम भद्राचार्य ब्राह्मणांनी विरोध केला की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून खूप मोठी चूक केली. मला सांगा की खरंच चूक केली का बाबासाहेबांनी? केली का? जोरात बोला. मग त्याला कसं वाटलं की चूक केली, म्हणजेच त्यांना अजूनही हिंदू धर्म आणायचा आहे. मनुस्मृती अजूनही त्यांनी छापायला टाकलेली आहे आणि बाजारात पण आलेली आहे, हे आपल्याला कळू दिलं नाही, पण ते हिंदू धर्मात येण्याची वाट बघताय. तर हिंदू धर्म आला रे आला की त्यांनी पूर्वी सारखं करायला सुरुवात केलीच असं आपण समजू. दुसरी गोष्ट, की आज आपल्या बुद्धगयामध्ये महाबोधी विहाराचा खूप मोठा संघर्ष चालू आहे. आणि जेव्हा महाबोधी विहारची स्थापना झाली तेव्हा 9 लोक नेमले होते आणि त्याच्यात 5 ब्राह्मण होते आणि 4 आपले तुपले लोक होते. तर ते 5 ब्राह्मण असल्यामुळे खूप वर्चस्व होते. आज महंतगिरी हा नावाचा भंतेजी आपल्या महाबोधी विहारातल्या भंतेजींना भडकवतोय आणि बाजूला करतोय आणि म्हणतो का मी उच्च प्रकारचा ब्राह्मण आहे. तर त्याने एका वार्ताहराने त्याला प्रश्न केला की भंतेजी तुम्ही असं का करता? तर तो काय म्हणतो की तुम्ही तुमची दीक्षाभूमी सांभाळा. अरे दीक्षाभूमी सांभाळली, 14 ऑक्टोबरला एवढा मोठा कांड संपवून आपण चांगली 14 ऑक्टोबर चांगली केली ना, साजरी केली. तर त्यांनी प्रश्न विचारला परत रिपोर्टरांनी की तुम्ही मोहन भागवत यांना बुद्धगयाची माती का राम मंदिराला पाठवली? मग त्याने असा प्रकारचा प्रश्न केला. म्हणजे तो म्हणतो मी ब्राह्मण आहे, मी उच्च कोटीचा आहे. तो ब्राह्मण वगैरे काही नाही, गिरी हा गोस्वामी आहे आणि गोस्वामी असल्यामुळे तो स्वतःला जास्त उच्च मानतो. तर हे दोन प्रकारचे मुद्दे मला खूप महत्वाचे वाटले, तुम्हापर्यंत पोहोचवायचं असं वाटलं म्हणून मी बोलले. तुमचा अमूल्य वेळ घेतला त्याबद्दल.